Savalyachi Janu Savali ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सावली हे प्रमुख पात्र प्रेक्षकांचं लाडके आहे. तसेच सावली आणि सारंगची जोडीसुद्धा प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. तर आता झी मराठीने सोशल मीडियावर सावळ्याची जणू सावली या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की गाण्याच्या कार्यक्रमासाठी भैरवी, तारा सर्वजण सावलीची वाट पाहत आहेत. तसेच काही गुंड आणि सारंग यांच्यात मारामारी होताना देखील दिसत आहे. तितक्यात सावलीची वहिनी जयंती सावलीला म्हणते, यांची फायटिंग सुरू आहे, आपण आता निघूयात, कार्यक्रम सुरू होतोय. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळतं की सावली गोड आवाजात गाणी गात आहे आणि त्याचवेळी तिचे सासरे म्हणजेच सारंगचे वडील त्याच बाजूला फोनवर बोलायला येतात. ते मागे वळून पाहतात तर त्यांना सावली गाताना दिसते. ते पाहून त्यांच्या चेहऱ्यावरती अनेक प्रश्न पडलेले दिसतात. तर आता हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने सावलीचा आवाजाचं सत्य येणार का समोर असं कॅप्शन दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सावळ्याची जणू सावली या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.